अरे मार केलं की मार केले रे भाऊ, कोणाच्या हातात द्या, मार कोणाच्या हातात द्या बैल. धर. आता पण मारला असतं बैल. धर.
हम्म.
बोला सांगा. नियमाने माना मामा. अहो, पगार काय ते बैल गॅरंटी कुठली काय गंगी बिगी काय नेमकं म्हणा ना.
तुम्हाला वाटलं पंधराला वाळू सापडलं, तसं नाही. मी साधारण गडी
वाळू तुम्ही साधारण पण होते
भाऊजी देतो.
काहीच अडचण नाही. अरुण भाऊ द्या, अशोकची द्या, कोणाची द्या ओळख बस.
अशोकला बोलून आणतो.
अशोकला बोलून आणलं काय हरकत नाही. व्यवहारच कर. बोला बोला. काय ऐकलं नाही बैल जाऊ बोला. नाही लय फरक आहे.
सकाळ सकाळ मार.
किती रुपये घ्यायचे मला बैल?
बोललो मी एक खटे.
हा जरा एक बोलले लय फरक आहे आणि तेवढे बस नका तेवढे दादा हो, एवढंच नका बसू. पैसे काय तुम्हाला जेवढे द्यायचे तेवढे
मोबाईल नंबर सांगा.
तुमचं नाही गाडी शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा सोळा.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट. कोणतं गाव?
माटेगाव.
माटेगाव. तुम्ही हिरापूरच्या बाया बैर बाजारात असता का? कुठे शिक दावण असती?
वर कोपऱ्याला.
कोपऱ्याला का? किंमत तर काय विचारित नाही आता तुम्ही. हा एक पासष्ट.
एक पासष्ट.
किती टनाची गॅरंटी?
चार
चार टनाची. कुठं शिवाजीराव कुठं का?
हट रे.
मामा कोणतं गाव तुमचं?
बोधेगाव.
बोधेगाव प्रॉपर.
हो.
कसे आहेत दाताला?
जुळलेत ते.
दोन्ही पण.
हो.
काय सांगितली किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न.
हा.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न अडुसष्ट अडुसष्ट झिरो एक.
शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न अडुसष्ट झिरो एक. काही कमी जास्त करता का नाही?
हो, करू नका कमी जास्त.
काय सांगितली किंमत?
पंचावन्न. पंचावन्न हजार कमी करू अजून परत.
पंचावन्न.
ते म्हणा बाजारातले मुख्य
हा.
बाटा बेटा
काय नाही, पाच फक्त एवढे होते.
हा खालीवर आहेत का?
एवढे खालीवर.
हे जुळलाय का अलीकाडा?
हा, तुझी जुळली होती.
दोन्ही जुळले.
कोणत्या रेसला? कोणत्या रेसला?
घोड्या संघ.
घोड्या संघ पण कुठं?
कुठे ते नाशिकला पळलेलं आहे.
नाशिकला. सगळे दोन दोन जात इथं. त्या पलीकडे जोडीची काय किंमत सांगितली?
कोपऱ्यातल्या घ्या.
हा, कोपऱ्यातल्या पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये.
आणि ह्याची पासष्ट.
यांचे पासष्ट.
बाटा बेटा
बाटा बेटा काहीच नाही आणला.
काहीच नाही. तुमचं गाव कोणतं आहे?
सोनवीर.
सोनवीर. तुमचा मोबाईल नंबर?
घ्या शहाण्णव एकोणनव्वद बासष्ट सदुसष्ट पंधरा.
शहाण्णव एकोणनव्वद बासष्ट सदुसष्ट पंधरा. काही कमी जास्त होईल का नाही फोन आल्यावर?
होईन ना, होईन ना, कमी जास्त कमी जास्त.
ते पलीकडे आवता बिवताला हे दोन्ही जोडी आणलेले नाहीत ना? होय, हे दोन्ही जोडी आणलेले नाहीत ना?
आणले दोन आणलेले आहेत, ते पलीकडे सांगा धरले फक्त. केलवाच केला. हे लोचक्या बिचक्या साऱ्या ते काही नाही, बसलेले बसून द्या.
बसलेले.
आहे ना.
पुन्हा तुमच्या आलेत का हे?
हा
टायरला आणलेले आहेत का?
आणलेच ना.
कोणत्या कारखान्याला?
गंगा माल
गंगामायाला. किती टनाला?
साडेतीन त्यांना
साडेतीन टनाला. काय सांगितली किंमत?
किंमत सांगाल एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायची?
द्यायची घ्यायची होय ना समोर आली.
गाव कोणतं?
पिंगेवाडी.
पिंगेवाडी. बाटा बेटा काहीच नाही.
काहीच नाही, सारे बोल सारे बोल.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन नव्याण्णव बत्तीस पस्तीस.
त्र्याण्णव छप्पन नव्याण्णव बत्तीस पस्तीस हा
बाटा बेटा काहीच नाही ना?
काहीच नाही, सारे बांधून.
गाव कोणतं म्हणले? गाव
गाव पिंगेवाडी.
पिंजेवाडी.
हो.
घ्यायचा असला तर बोल, नाही तर मग काय तर एकदा तिकडे येत झालो काय.
जोडलेत का?
हा.
जोडले तर काय सांगितली किंमत?
त्याची एकतीस.
एकतीस. तुमचा मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्या नव्याण्णव सत्याऐंशी पस्तीस बारा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्याऐंशी पस्तीस बारा. कोणता गाव?
वडील असुरा.
वडीलातुरा. काही किंमत किती सांगितली?
वडील असुरा. एक पस्तीस.
एक पस्तीस. काही कमी जास्त होते का?
होते ना.
काही बाटा बेटा काही?
काही नाही, काही नाही, गॅरंटीचे सगळे.
बैलगाडीला चाललेले आहेत का?
सगळ्या गाडीला टायरला चाललेले आहे.
कोणत्या कारखान्याला?
समर्थ.
हा, समर्थला.
समर्थ. हम्म.
हे दोन आणि हे हे कोणते जात आहे?
हे गावरानमध्ये येतं.
गावरानमध्ये येतात का? ह्याची काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर.
हे कसं आहे दाताला?
सहा आणि दोन.
हे दोन जोडी ना? सहा आणि किती?
दोन.
दोन. हे पण तुमच्यावालेच म्हणायचं.
मग मी तेच म्हणतो.
सत्याऐंशी पंच्याहत्तर झिरो सात बावन्न शहात्तर. कोणतं गाव म्हणले?
शिंगोरी.
शिंगोरी. काही कमी जास्त करता का नाही फोन आल्यावर?
करू ना.
बटा काहीच नाही ना?
काही नाही, काही नाही, बट्टा काही नाही.
सगळ्या कामाला चालू आहेत ना?
सारे सारे काम.
कोणाच तुमच्या आलेत का मामा? कसे आहेत दाताला?
सहा दोन.
सहा दोन. काय सांगितली किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कोणतं गाव तुमचं?
आदुडी.
आदुरी. बाटा बेटा काहीच नाही.
काहीच नाही.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही सांगता आम्ही अडाणी माणसं, आम्हाला सांगतो का मोबाईल नंबर?
हा तुमचा मोबाईल नंबर नाही का?
सांगता येत नाही. मोबाईल आहेत पण सांगता येत नाही नंबर. अडाणी आहे. तुम्हाला काढता येतो का?
बघू द्या इकडे.
तुम्ही आता
अहो कोणाच तुमचे एक दावण तुमचे कसे आहेत हे दोन दाताला? हा हे हा नवे जुळक.
म्हणजे नाही जुळत, नाही जुळत.
बाटा बेटा हे समोरचे ह्याची काय किंमत सांगितली?
ते नाही नव्वद
हा नव्वद हजार. कोणतं गाव तुमचं?
बाळून टाके.
बाळम टाकळी. प्रॉपर बाळम बाळम टाकळी. कोणते कोणते बाजार करताय?
आम्ही सारेच करतो घोडेगाव, हिरापूर.
घोडेगाव अजून हिरापूरला येतात? हिरापूरला कुठं असते दावण?
धावून नाही, तुम्ही माल खरेदी
माल घ्यायला का? पातरडीला माल कुठून?
पाथर्डीला
हिरापूरहूनच घेता बघ खेड्यापाड्याहून.
खेड्यापाड्यानं.
ह्याला बाटा बेटा काही नाही ना?
काही नाही, काही नाही,
टायरला चाललेले काही नाही?
नाही नाही शेती काम
हे
ते शेती कामाचे
ह्याची काय सांगितली किंमत?
त्यांचे एक पाच.
एक पाच. बाटा बेटा आले हे समोरचे
काही नाही, काही शेतकऱ्याचे दुसऱ्याचे
हा दुसऱ्याचे आहेत का? हे समोरचे ह्यांची काय किंमत सांगितली?
ते आपले त्यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार. ह्यांना बाटा बेटा.
काही नाही, काही सहा सहा.
हे दाताला कसे येतं? सहा सहा. तुमचा मोबाईल नंबर?
शहात्तर वीस पन्नास सत्तावन्न झिरो सहा.
शहात्तर वीस पन्नास सत्तावन्न झिरो सहा. फोन आल्या काही कमी जास्त करता का नाही? दर बाजार इथं दावण असते ना?
शंभर.
कोणा तुमच्या अलीकडे दावण या ना अलीकडे मग.
जुळलेत का हे दोन्ही पण?
हा, जुळलेले आहेत.
काय सांगितली किंमत?
एकतीस.
एकतीस. टायरला चाललेले आहेत का?
हा,
बाटा बेटा
काय नाही सर, आप
सगळं तुमचं. हे
हे कडकून रे, कडकून सहा दात कडकून.
हा कुण्यावर करतो ना सहा जण. ह्यांना बाटा बेटा काहीच नाही.
काहीच नाही.
ह्यांची किंमत काय सांगितली?
पंच्याण्णव हजार.
पंचावन्न पंच्याण्णव दोन्हीची.
पंच्याण्णव. दोन.
हे समोरची
पंच्याहत्तर.
कसे आहेत दाताला?
दोन चार.
दोन चार. बाटा बेटा काहीच नाही.
काहीच नाही.
हे समोरचे
नव्वद आहेत सांगायला त्यांचे.
नव्वद द्यायची.
होईन कमी जास्त.
ह्यांना बाटा बेटा दाताला?
आमचं दाताला कडकून रे.
ते पलीकडे तुमच्याच आहेत का? हा, तुमचा मोबाईल नंबर?
जोडीदार जोडीदाराचे. त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी. कोणतं गाव?
गोटक गोटक.
हा, खोटक. काही कमी जास्त होईल का नाही फोन आल्या? कोणत्या कोणत्या बाजार करताय?
सर पाथर्डी शेवगाव.
पाथर्डी, शेवगाव, हिरापूरला येत आहे की नाही? नाही. मग ऐक नाही कोण सांगायला? हा,
एक मी जवळ गेलं बांधून मागा सारखा लागलं तर गावात.
काय तुम्हाला कॅमेरात घेत नाही बाबा. हे कुणाचे बाय तुझ्यावाले तर कसे आहेत दाताला?
पलीकडला तीन आहे, अलीकडला दोन आहे.
हा, पलीकडा
तीन आणि ह्यो दोन आहे अलीकडला.
दोन्ही. कोणतं गाव?
चकलांबा.
चकलांबा. काय सांगितली किंमत?
यांची सत्याऐंशी हजार.
सत्याऐंशी हजार. सगळ्या कामाला चालू आहे इथं.
हा सर.
तो मोबाईल नंबर?
शहाण्णव पासष्ट झिरो नऊ झिरो नऊ चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
शहाण्णव पासष्ट झिरो नऊ चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर. काय सांगितली किंमत म्हणला?
पंच्याऐंशी हजार आहे. या वरात बसल्यावर खालीवर होईल.
कमी जास्त होईल. सगळ्या कामाला चालू आहे इथं.
सगळ्या कामाला.
बाटा बिटा काहीच नाही. एक सत्तर. बैलगाडीला चाललेले तर टायरला.
टायर चालली.
कोणत्या कारखान्याला?
नाशिक.
नाशिक. एक सत्तर. बाटा बिटा काही?
पट्टा नाही.
बाटा नाही. हे समोरचे
समोर तिथे नाशिकचे.
नाशिकचे. ह्याची काय सांगितली किंमत?
याची एक साठ.
एक साठ.
एक लाख.
ह्याला बाटा बिटा काही नाही. दाताला जुळले तर
दाताला तुळे.
हे समोरचे हे दाताला कसे येतं?
ते दाताला कोणी बघितले?
पुण्यावर गेलेत का? बटा बिटा काही?
काय
ह्याची किंमत दीड लाख.
दीड लाख.
हे समोरचे जी हे सिंगल आहे का?
तिचे हा हे सिंगल.
हे बी जुळला आहे म्हणायचं.
हा
काय किंमत ह्याची एकाची?
एका सत्तर हजार.
सत्तर हजार. हे समोरचे जी
समोर त्याची एकचाळीस.
एक चाळीस. हे बी जुळलेतच का?
हे सहा सहा आहेत.
कड सहा सहा आहेत का?
सहा आहेत.
हे समोरचे जी
समोर त्याची एकवीस.
एकवीस. हे कसे आहेत दाताला?
दाताला कोणी बघितले ते
ते दिलेतच म्हणायचे. पलीकडा
पल्लीकडला एक सुट्टा आहे.
हा सुट्टा चार टनातला बोलीतला.
ते चार टायमाचा बोलीतलं आहे. हां पन्नास हजार.
त्याची काय किंमत? पन्नास हजार. तुमचा मोबाईल नंबर?
सत्तर सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बोधेगाव.
सत्तर सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी. कोणतं गाव? बोधेगाव, प्रॉपर बोधेगाव. कोणत्या कोणता बाजार करताय?
एवढाच बाजार करतो.
एवढाच. काही कमी जास्त होईन का नाही फोन आले या फायनल?
नाही.
काय नाही काय नाही गोरा गोरा इतका कावळा नाही, इतका बैल आहे.
कावळा लई कुणी दिसली
नाही
हो दाजी, हो झटू नका ना.
नाही, ते बघू ना त्याला काय काय काही नाही. दात बट्टा नाही काही.
तिथं बाबळील घे ना, राडा टाका.
दाताला बट्टा निघला तर वीस हजार कमी घेईन सावद्यात.
बघितले म्हणते ते मागणार.
दातात बट्टा निघला तर वीस हजार सावद्यात कमी घे.
जाऊ द्या, दोन दोन हजार द्या बाबा, डिझेल पाणी होईल.
चला झालं.
चला झालं.
एकच बसते का?
बाजारात येऊ.
हा कालचे इकले का?
चार जोड्या मागं ते पण भाव लागा म्हणून घ्यायना, पाऊस दिवस आले.
हा कालचे.
या अरे.